नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण udise plus या पोर्टल विषयीची माहिती सांगतो, परंतु ते पेपर्स फॉर्म मध्ये भरून ती माहिती आपण सबमिट करत होतो, परंतु यावर्षीपासून सुरुवात आत्ताच होऊन राहिली आहे. तर ही माहिती आपल्याला त्या वेब पोर्टलवर भरायची आहे, सर्व माहिती आपल्याला ऑनलाईन करायची आहे. तर ही संपूर्ण माहिती ऑनलाईन करण्यासंदर्भात काय काय प्रोसेस आहे आणि आपल्याला कोणत्या पद्धतीने ते करावं लागेल या संदर्भातली एक ओळख व्हावी या उद्देशाने आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहो. चला तर समजून घेऊया udise plus विषयीची माहिती. तर या ठिकाणी एखादं ब्राउझर ओपन करू. इथे मी फायरफॉक्स मोजिला ओपन केलेला आहे आणि या udise plus मध्ये जाण्यासाठी आपण आपल्या गुगल सर्च इंजिन मध्ये udise plus एवढा जरी आपण शब्द जरी टाकला तरी या ठिकाणी हे पेज तुमचं ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता udise आणि प्लसचं चिन्ह असं ते दिसत आहे आणि खाली ऍड्रेस लिहून आहे udiseplus.government.in. या ठिकाणी udise plus वर मी क्लिक करतो. क्लिक केल्यावर तुमच्या समोर असं पेज ओपन होईल. वर लिहून आहे udise plus आणि इकडं Department of School Education and Literacy, Ministry of Human Resource Development, Government of India. आपण जर थोडंसं स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्हाला स्कूल लॉग इन, आता आपण मुख्याध्यापक या नात्यानं लॉग इन करणार त्यामुळे आपल्यासाठी स्कूल लॉग इन आहे, परंतु डाव्या बाजूला स्कूल लॉग इन आहे आणि उजव्या बाजूला स्कूल लॉग इन आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल log in for all states या ठिकाणी स्कूल लॉग इनला आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, log in for all states या ठिकाणच्या स्कूल लॉग इनला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचं एक लॉग इन पेज येईल. उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर एक नोट तुम्हाला दिसत आहे, UDISE code of the school is the username, password will be provided by the block MIS coordinator. म्हणजे udise code हा तुमचा युजरनेम आहे आणि पासवर्ड हा तुम्हाला SMS किंवा ईमेलद्वारे मिळालेला असेल तुमच्या पंचायत समिती कार्यालयातून. तर या ठिकाणी माझा युजरनेम हा माझा udise असल्या कारणानं या ठिकाणी मी udise टाकून घेतो. या ठिकाणी udise टाकून घेतलेला आहे. आता हा जो पासवर्ड आहे हा पासवर्ड मला SMS द्वारे मिळालेला आहे, तर तो पासवर्ड या ठिकाणी मी टाकून घेतो. तुम्ही सुद्धा पासवर्ड योग्य रीतीने टाकून घ्या. त्या ठिकाणी कॅपिटल, स्मॉल जे काही लेटर्स असतील तर त्यानुसार ते योग्य रीतीने टाकून घ्या. हे टाकल्यानंतर इथे असलेला कॅप्चा हा जशाना तसा तुम्हाला टाकायचा आहे, तो सुद्धा मी टाकला आणि या ठिकाणी मी लॉग इनचं बटन दाबतो. लॉग इनचं बटन दाबल्यानंतर या ठिकाणी udise plusचं माझं हे जे पेज आहे हे पेज इथे ओपन झालेलं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला जर पासवर्ड बदलायचा असेल तर चेंज पासवर्ड आणि आपला प्रोफाईल सुद्धा या ठिकाणी चेक करता येईल तुम्हाला. त्यानंतर मुख्याध्यापकाचं नाव, log in IP, mobile number, school user, त्यानंतर कोणत्या वेळेस आपण लॉग इन केलं ते तारीख आणि वेळ हे सुद्धा तुम्हाला दिसत आहे. शाळेबद्दलची बेसिक माहिती, शाळेचं नाव वगैरे, अप्पर प्रायमरी आहे की लोअर प्रायमरी जे काय असेल ते, udise code आणि शाळेची कॅटेगरी, ही सगळी माहिती वरच्या भागाला तुम्हाला दिसत आहे. आणि खाली जर आपण बघितलं तर या ठिकाणी लिहून आहे instructions for filling the DCF, हे फॉर्म भरण्याच्या संदर्भात माहिती किंवा सूचनापत्र ज्याला आपण म्हणू ते सुद्धा दिसत आहे. आणि त्यानंतर user manual of udise plus software, हे सॉफ्टवेअर वापरण्याच्या संदर्भातलं युजर मॅन्युअल सुद्धा आहे, तुम्ही ते वाचू शकता पुढचं काम करण्याच्या अगोदर. परंतु प्रत्यक्ष फॉर्म भरत असताना तर हे तुम्ही डाउनलोड करून याचा अभ्यास करून सुद्धा फॉर्म भरू शकता. पण हे फॉर्म भरत असताना ही जी तिसरी टॅब तुम्हाला दिसत आहे आणि त्याखाली लिहून आहे click here to open DCF to fill the data, या टॅबला मला क्लिक करायचं आहे. या टॅबला मी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरणार आहोत तर त्या दिशेनं आपण गेलेलो आहोत. या ठिकाणी फॉर्म क्लास 1 to class 8, शाळेतला सगळ्यात खालचा वर्ग आणि वरचा वर्ग आणि type of school co educational ही माहिती इथे दिलेली आहे. स्टेटसमध्ये not certified, कारण मी आत्ताच, आणि ओव्हरऑल स्टेटसमध्ये not started, तर आत्ताच मी हा पासवर्ड हाती आल्यावर हा व्हिडिओ बनवत असल्या कारणानं माझं कुठलंही काम या ठिकाणी झालेलं नाही. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी not started हे पेज दिसत आहे. ऍक्च्युअल या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म आहे. जसं आता एक नंबरवर जर आपण पाहिलं तर 1.1 to 1.14 म्हणजे 1.1 ते 1.14 पर्यंतचे पेज या ठिकाणी आहे आणि ते सगळे प्रोफाईलचे आहे. त्यानंतर 1.15 ते 1.26 हे कॅटेगरीचे आहे, 1.27 ते 1.39 हे लँग्वेजचे आहे, 1.40 ते 1.49. तर ह्या अशा पद्धतीने पुढे पुढे आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. साधारणतः खूप काही चेंजेस नाही, थोडेफार बदल आहे. तर आपण ज्यावेळेस फॉर्म भरायला लागू तर त्या ठिकाणी हे सगळी माहिती भरून आपण पुढे पुढे जाऊ शकतो. तर पहिल्यांदा आपण पाहू प्रोफाईल ओपन करून. तर प्रोफाईलला मी क्लिक करतो. त्या प्रोफाईलला ओपन केल्यानंतर या ठिकाणी प्रोफाईलमध्ये शाळेचा udise number, त्यानंतर अक्षांश रेखांश हे जॉग्राफिकल लोकेशन या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेलं आहे. त्यानंतर शाळेचं नाव आलेलं आहे, रुरल आहे तर ते आलेलं आहे, शाळेचं गावाचं नाव सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे, विलेज नेम, त्यानंतर पिनकोड आलेला आहे, त्यानंतर क्लस्टरचं नाव आलेलं आहे, तालुक्याचं नाव आलेलं आहे. उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी तालुक्याचं नाव आहे, त्यानंतर विधानसभा मतदारसंघ त्याचे नाव आलेलं आहे आणि आपल्याला लोकसभा मतदारसंघाचं नाव या ठिकाणी आलेलं नाही आणि इथं एडिट करण्याचं सुद्धा आपल्याला दिसत नाही आहे, तरी पण असू शकते. तर नेम ऑफ the municipality जर असेल तर त्या ठिकाणी where available, name of the city when जर लागू असेल तर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आपला फोन नंबर वगैरे टाकलेला आहे. तर या ठिकाणी जबाबदार व्यक्तीचं नाव आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे आपल्या मुख्याध्यापकाचं नाव, STD code आपल्याला टाकायचा आहे. तर या ठिकाणी वरच्या भागाला जी माहिती ब्लू शेडमध्ये आहे तर हे आपल्याला एडिट करता येणार नाही. तर ही माहिती मला वाटते ब्लॉक लेवलवरून वगैरे ते एका वेळेस सगळं करेल आणि त्यानंतर वेबसाईट, आपला ईमेल ॲड्रेस या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहे. तर ही सगळी माहिती मुख्याध्यापकाचं नाव वगैरे जे काय आहे हे सगळी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर खाली तुम्हाला तीन बटन दिसत आहे. एक सेव्ह बटन दिसत आहे, दुसरं सेव्ह अँड नेक्स्ट दिसत आहे आणि तिसरं नेक्स्ट दिसत आहे. तर ही माहिती तुम्हाला जर सेव्ह करायची असेल तर सेव्ह आणि नेक्स्ट करा. सेव्ह करून पुढच्या पेजवर आपण जाऊ, परंतु मी तुम्हाला सांगण्याच्या उद्देशाने हा फॉर्म ओपन केला त्यामुळे मी फक्त नेक्स्ट या पेजवर जातो. नेक्स्ट या पेजवर गेल्यावर शाळा प्रायमरी विथ अप्पर प्रायमरी, शाळेची स्थापना, त्यानंतर जसं मागच्या udise मध्ये होतं की कोणत्या वर्गाचे किती सेक्शन आहे, त्यानंतर किती शिफ्टमध्ये शाळा आहे, रहिवासी निवासी शाळा आहे का, मॅनेजमेंट कोणता आहे, या सगळ्या बेसिक माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की मुलं किती आहेत, मुली किती आहे, ही संख्या आपल्याला या ठिकाणी ते सगळं टाकायचं आहे. त्यानंतर शाळेचं मायनॉरिटी मॅनेज स्कूल नो आहे इथं. तर अशा प्रकारची बरीचशी माहिती भरलेली आहे. त्यानंतर जे आपल्याला लागू असेल ते टाकून पुढे आपल्याला जायचं आहे. तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. मी या ठिकाणी फक्त नेक्स्ट करतो तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यानंतर लँग्वेज, आता लँग्वेजमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती टाकायची आहे. Majority of the pupils taught their mother tongue at the primary level. तर मातृभाषेचा वापर केला जाते आणि मातृभाषा कोणती आहे तर आपली 10 नंबर ही मराठी लँग्वेज आहे. तर ही सुद्धा माहिती इथं या ठिकाणी आलेली आहे.
इतर लँग्वेज असेल तर त्याचे सुद्धा कोड तुम्हाला या ठिकाणी निवडता येते. तर जसं आपण मागच्या वेळेस भरत होतो, बरीचशी माहिती त्याच प्रकारची आहे, थोडेफार चेंजेस या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतात. शाळेचे कामाचे दिवस किती आहे, त्यानंतर आपण याच्यातली बरीचशी माहिती स्कूल पोर्टलला सुद्धा अपलोड केलेली आहे, तर त्या हिशोबानं या ठिकाणी माहिती टाकून आपण पुन्हा नेक्स्ट करू शकतो. तर अंगणवाडी सेंटरची माहिती आहे, त्यांची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. तर या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर नवीन फॉर्म ओपन होईल आणि प्रायमरी आहे का, अप्पर प्रायमरी आहे का, यस, तर त्या संदर्भातली जी माहिती आहे तर ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. Number of children enrolled at entry level under section 12 of the RTE Act current academic year. या वर्षामध्ये आपण RTE नुसार किती प्रवेश घेतले तर हे सगळं, आणि त्यानंतर प्रत्येक वर्गाचे मुलं मुली यांच्यानुसार आपल्याला पटसंख्या फिल करायची आहे आणि ही टोटल ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. आणि त्यानंतर when does the academic session start, शाळा कधी सुरू होते या संदर्भातली माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळेल. आणि हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी मी नेक्स्ट करून घेतो. तर संदर्भात शिक्षक किती आहे, सॉरी मॅनेजमेंट कमिटीमध्ये टोटल मेंबर्स ऑफ SMC. आता ही माहिती मला वाटते आपल्या स्कूल पोर्टलवरून घेतलेली आहे. पॅरेंट्स किती आहे त्याच्यात, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बायफर्केशन करून SC ST minority वगैरे त्याच्यातले मग टीचर किती आहे वगैरे ही सगळी माहिती आपल्याला जी जी येऊन असेल तर ती ठीक आहे, परंतु आपल्या आजच्या कंडिशननुसार ती माहिती चेक करून त्यात जे जे आपल्याला बदल करायचे आहे तर ती ती माहिती आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे सेव्ह करण्याच्या अगोदर. त्यानंतर बँकेचं नाव, सेंट्रल बँक, त्यानंतर अकाउंट नंबर वगैरे सगळी माहिती आहे, तर ती एकदा चेक करून तुम्हाला कन्फर्म करून या ठिकाणी पुढे जायचं आहे. तर हे सगळं पेज झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट वर जायचं आहे. नेक्स्ट वर गेल्यावर पुन्हा एक नवीन पेज येईल, तर त्यात क्लासरूमच्या संदर्भातली या ठिकाणी माहिती आहे. क्लासरूम तर किती रूम आहे, कंडिशन काय आहे वगैरे. तर हे जे आपण udise अगोदर सुद्धा पेजवर भरत होतो कागदावर, तर त्याच प्रकारची ही माहिती आहे, फक्त या ठिकाणी ऑनलाईन करायची आहे. त्यामुळं एवढं काही आपल्याला क्रिटिकल वाटून घेण्यालायक या ठिकाणी कोणतीही कंडिशन नाही. त्यानंतर टॉयलेट फॅसिलिटी आहे. आता टॉयलेट फॅसिलिटीमध्ये does the school have toilet, आता यस म्हटलं की या ठिकाणी बघा, येस केलं की या ठिकाणी आपले कॉलम ओपन होते आणि काही सिलेक्ट केलं नाही ते येणार नाही. तर जी जी माहिती आहे तर मुलांसाठी किती, मुलींसाठी किती, फंक्शनल किती वगैरे माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. आणि सेव्ह नेक्स्ट केलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की मी वारंवार पेज नेक्स्ट करत आहो, परंतु तुम्हाला ते सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे हे लक्षात घ्या, कारण सेव्ह केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. मी आता माहिती भरत नाही, त्यामुळे मी फक्त नेक्स्ट करून तुम्हाला पेज मी फक्त दाखवत आहो. या ठिकाणी physical facilities and equipment in school, तर या ठिकाणी ही जी माहिती आहे तर आपल्याला मॅथ किट किती आहे, आहे की नाही, सायन्स किट आहे का, बायोमेट्रिक डिव्हाइस आहे का वगैरेची माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर लगेच आपल्याला पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट करणार, ही गोष्ट तेवढीच महत्वाची. त्यानंतर कॉम्प्युटर अँड डिजिटल साहित्य जे काही आपल्यापाशी आहे तर त्या संदर्भातली माहिती आपल्याला टाकायची आहे. तर ते लॅपटॉप, टॅबलेट, डेस्कटॉप वगैरेच्या गोष्टी आणि ह्या सगळी माहिती जुन्या याच्यात होती, तर त्याच्यामुळे हे काही फक्त आपल्याला ऑनलाईन करणं एवढं लक्षात घ्या. त्यानंतर teaching and non teaching staff, आपल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याविषयी, तर आपल्या जिल्हा परिषद शाळामध्ये शिक्षकेतर कर्मचारी तर नाही, परंतु खाजगी शाळांना सुद्धा ही माहिती भरणं आवश्यक असल्याने त्या ठिकाणी क्लरिकल आणि इतर कोणता स्टाफ असू शकतो शिक्षकेतर, तर त्यामुळे तिथं त्यांना टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टीचर अँड इन्स्ट्रक्टर, शिक्षकांची माहिती या ठिकाणी संपूर्ण आलेली आहे, परंतु ही शिक्षकांची माहिती ही सुद्धा जुनी माहिती आहे, ही अपडेट नाही आहे. तर त्यामुळं या ठिकाणी तुम्ही माहिती दुरुस्त करू शकता. तर या ठिकाणी जी आपल्याला माहिती दुरुस्त करायची आहे तर ती तुम्हाला एडिट करून त्या ठिकाणी टाकता येईल माहिती. तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती दुरुस्त करून त्या ठिकाणी तुम्हाला ती माहिती दुरुस्त <clears throat> करता येईल आणि त्यानंतर ती माहिती सेव्ह करता येईल. तर अशा प्रकारे हे संपूर्ण पेजेस आपल्याला भरायचे आहे आणि हे पेज भरल्यानंतर त्या ठिकाणी आपण होमवर जाऊ आणि पुढचा आपण पेज पाहू. तर या ठिकाणी आपण होमवर आलो. त्याच प्रकारचं कॅटेगरीमध्ये आपल्याला जायचं आहे. कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर तर या पेजमध्ये आपण आलो होतो, तर क्रमाने आपण चाललो होतो, त्यामुळं एक एक त्यानंतर लँग्वेज हे आलं होतं, ते क्रमाने हे सगळे भरत जाणे आहे. आणि शेवटी क्लासरूमच्या ह्याच्यानं आपण आलो होतो, टॉयलेट फॅसिलिटीपर्यंत आलो, फिजिकल फॅसिलिटीपर्यंत आलो, ICT डिजिटलमध्ये आलो, हे सगळी माहिती आपण पाहिलेली होती. त्यानंतर teaching and non teaching staff, त्यानंतर न्यू ॲडमिशन, तर कंटिन्यू आपण त्या ह्याच्यात आपण येणारच आहोत त्या ठिकाणी.
तर new admission in grade 1 only for school having primary section, enrolment to current academic year, repeaters, ही सगळी सगळी आपल्याला माहिती भरायची आहे आणि सगळी माहिती भरल्यावर आपल्याला सेव्ह करायची आहे माहिती. तर ही तर त्यानंतर CWSN अपंगाविषयीची माहिती आपल्याला द्यायची आहे. Grade promotion by social category, grade promotion by social category and gender for grade 8 याविषयी. तर हे संपूर्ण विषय जेव्हा जेव्हा आपण फॉर्म भरायला घेऊ तेव्हा आपण सहजपणे भरू शकतो. एवढं काही खूप हार्ड अँड असं कठीण असं काम नाही आहे. जे udise आपण कागदावरती भरत होतो त्याच प्रकारची माहिती आहे, तर तीच आपल्याला भरायची आहे. त्यामुळे आरामात अगदी तुम्ही भरू ठेवू शकता. आणि या संदर्भात ही माहिती ऑनलाईन करण्याच्या अगोदर पेपरमध्ये जे PDF form आले होते त्यावर जर कच्ची माहिती, तो डेटा जर तुम्ही एकत्र करून ठेवला तर सहजरित्या तुम्ही ते अगदी कमी वेळात भरू शकता. तर मी एक साधारणतः हा udise plus या वेबसाईटची एक ओळख करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. वास्तविक अडचणी किंवा जे काही गोष्टी आहे तर त्या एकदम आपण जेव्हा फॉर्म भरू त्याच वेळेस लक्षात येईल, तुमच्या सुद्धा लक्षात येईल, माझ्या सुद्धा लक्षात येईल. आणि ज्या ज्या वेळेस अशा गोष्टी लक्षात येईल तर त्यावेळेस मी नक्कीच तुमच्याशी या गोष्टी शेअर करेल. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. तर ज्यावेळेस नवीन गोष्टी मला या संदर्भात माहित होतील त्यावेळेस मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तुम्ही सुद्धा तुमच्या आलेल्या अडचणी मला विचारा. त्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.